यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील चिल्ली या गावात 5 ते 6 दरोडेखोरांनी पांडे दाम्पत्याच्या घरी शस्त्राचा धाक दाखवून दरोडा घातला होता. दरम्यान या घटनेत दरोडेखोरांनी 2 महिलेच्या गळ्यातील सोने आणि घरातील रोख रक्कम घेऊन त्यांना मारहाण करीत पसार झाले होते. त्यानंतर दुसरी दरोड्याची घटना खडका ते गुंज मार्गावर घडली होती. त्यामध्ये चारचाकी वाहनधारकाला दोरी बांधून मारहाण करीत दरोडेखोरांनी रोख रक्कम आणि मासोळी असलेले वाहन घेऊन पसार झाले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जलद गतीने तपास चक्रे फिरवीत दोन्ही प्रकरणातील आरोपींना ताब्यात घेत मुद्देमाल हस्तगत केलाय, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पत्रपरिषदेत दिली. प्रवीण विष्णू धोत्रे राहणार काळी टेंबी, तालुका महागाव, शिवाजी लक्ष्मण शेळके राहणार राळेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली असे दरोडेखोरांची नावे आहेत. संतोष मनोहर पांडे यांच्या गोकुळवाडीतील निवासस्थानी 6 ते 7 दरोडेखोरांनी दरोडा टाकला होता. यामध्ये शस्त्राच्या धाकावर रोख व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 33,50,000चा मुद्देमाल दरोडेखोरांनी लुटला. तसेच महिलांनाही बेदम मारहाण करून जखमी केले होते. या प्रकरणात महागाव पोलिसांनी गुन्हा नोंद करून तपास सुरू केलाय. सशस्त्र दरोड्याच्या या प्रकरणात एलसीबीसह विविध पथके दरोडेखोरांचा कसून शोध घेत होती. तपासादरम्यान पोलिसांना एका संशयिताची माहिती मिळाली. त्यावरून प्रवीण धोत्रेला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. त्यामध्ये त्याने गुन्ह्याची कबुली देत साथीदारांची नावे सांगितली. त्यानंतर एलसीबी पथकाने मुंबईतील भिवंडी येथून दरोड्याचा मास्टरमाइंड शिवाजीला ताब्यात घेतले. या गुन्ह्यात दरोडेखोराकडून दुचाकी 3,87,000ची रोख जप्त केली. तसेच पसार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. या गुन्ह्यातील मोठी रिकव्हरी देखील करणे बाकी आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Hanumant Gaikwad, एलसीबीचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने यांच्या मार्गदर्शनात API Ganesh Vanare, Vivek Deshmukh, Amol Mude, Gajanan Gajbhare, PSI Dhanraj Hake, Sharad Lohkare, Mahagaon ठाण्याचे API Milind Sarkate, Raju Kharde, PSI Sagar Annamwar, उमरखेडचे API Nilesh Sardar आदींनी केली. महागाव तालुक्यात सशस्त्र दरोड्या पाठोपाठ रोड रॉबरीची घटना घडली होती. आरोपींनी तेलंगणातून मासोळी घेऊन येणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाला पुसद मार्गावरील खडका फाटा येथे अडविले. चालक शेख शकील शेख अली व क्लीनरचे चोरीने दोरीने हातपाय बांधून अग्निशस्त्राच्या धाकावर 27,000 रुपये रोख, 16 क्विंटल 28 किलो मासोळीसह पिकअप वाहन जबरीने घेऊन पसार झाले. या प्रकरणात महागाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी CCTV footage व माहूर, किनवट, नांदेड येथील संशयित आरोपी तपासून कौशल्यपूर्वक तपास करीत मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान हाफिज, खमरुद्दीन बागवान राहणार इनामदार कॉलनी नांदेड, अशरफ खान परवेज खान राहणार तेरानगर नांदेड या आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन, तलवार, चाकू, पिस्टल, रोख 27,000, मासोळीसह पिकअप वाहन असा एकूण 30,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिनांक 8 जून 2024 रोजी रात्रीदरम्यान पोलीस ठाणे महागाव हद्दीतील ग्राम चिल्ली इजारा गोकुळवाडी शेतशिवारात राहणारे संतोष कुमार मनोहर पांडे यांच्या घरी अज्ञात 6 ते 7 आरोपितांनी संतोष कुमार पांडे व त्यांचे कुटुंबीय यांना मारहाण करून दरोडा टाकला होता व नगदी रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असे एकूण 33,50,000 रुपयाचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. सदर प्रकरणी संतोष कुमार पांडे यांनी दिनांक 9/6/2024 रोजी पोस्टे महागाव येथे तक्रारीवरून आरोपीविरुद्ध अपक्रमांक 388 क्रमांक /24 कलम 397 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आपल्या यवतमाळ जिल्हा पोलीस दलांच्या विविध टीम, महागाव पोलीस स्टेशनच्या टीम आणि त्याचबरोबर आपल्या यवतमाळ LCBच्या सगळ्या टीम काम करत होते. आणि याच्यामध्ये स्तागुशामधील पोपनी धनराज हाके व त्यांच्याकडील जे टीम आहे त्यांना याच्यामध्ये आवश्यक ज्या तांत्रिक बाबी पडताळून आजूबाजूच्या गाव परिसरातून गोपनीय माहिती घेतली आणि त्यामधनं आपल्याला आज रोजी आरोपी प्रवीण विष्णू धोत्रे वय 28 वर्ष राहणार काळी टेंभी तालुका महागाव याला गोपनीय माहितीवरून स्तागुशाच्या पथकाने ताब्यात घेतल्यानंतर यांनी सदरचा प्रकरण म्हणजे सदरचा दरोडा टाकल्याची कबुली दिलेली आहे. आणि त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व गुन्ह्यातील नगदी असा एकूण 3,87,000 रुपयाचा आज रोजी मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर सगळे आरोपी, इतर जे आरोपी आहेत ते सुद्धा निष्पन्न करण्यात आलेले आहे. आणि आत्ता गुन्ह्यातील आरोपी शिवाजी लक्ष्मण शेळके वय 30 वर्ष राहणार माळेगाव तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली या स्तागुशाकडील पथकाने भिवंडी मुंबईतून आज रोजी ताब्यात घेतलेले आहे. आणि इतर सर्व या दरोड्यातील जो मुद्देमाल गेलेला आहे पांडेंकडला त्याच्यामध्ये अधिक आपला तपास सुरू आहे. या 2 दिवसामध्ये आपण या आरोपींना आता प्रोड्यूस पण करू आणि या 2 ते 3 दिवसामध्ये अशी आपल्याला होप आहे की 100% याच्यामध्ये रिकव्हरी होईल. त्याचप्रमाणे थांबून जा. त्याचप्रमाणे दिनांक 14 जून 2024 रोजी महागाव हद्दीतून खडका फाटा पुसद जाणाऱ्या रस्त्यावर हिवरा ते गुंज दरम्यान अज्ञात MG Hector motor चालकांनी तेलंगणा येथून मच्छी वाहतूक करणारे बोलेरो पिकअप क्रमांक TS 01 UC 6262 या वाहनास अडवून बोलेरो वाहन चालकास पिस्टल व चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल व नगदी 27,000 रुपये घेऊन फिर्यादी शेख सकील शेख अली, राहणार कबूतर कमान, निर्मल, तेलंगणा यास व याच्या क्लीनरला दोरी व काळ्या टेपने हातपाय व तोंड बांधून त्यांच्याकडील 16 क्विंटल 28 किलो मासोळी असलेले बोलेरो पिकअप वाहन जबरी घेऊन पसार झाले होते. आणि या प्रकरणात सुद्धा फिर्यादीने आपल्याकडे गुन्हा दाखल केला होता. अपक्रमांक 395/24, याच्यामध्ये 394, 34 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. आणि याच्यामध्ये आपल्या महागावच्या टीम API Sarkate यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच दिवसाचा हा तपास सुरू होता आणि तपासामध्ये आज रोजी आरोपी मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, हाफिज खमरुद्दीन बागवान, वय 26 वर्ष, राहणार इनामदार कॉलनी, मुजाही चौक, देगलूर नाका, नांदेड व अशरफ खान परवेज खान, वय 27 वर्ष, तेहरानगर, शिवाजीनगर, नांदेड यांना आज ताब्यात घेतलेला आहे. आणि यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, तलवार, चाकू, गुन्ह्यात वापरलेले पिस्टल व गुन्ह्यातील नगदी 27,000 व चोरून नेलेले पिकअप वाहन मासोळीसह असा संपूर्ण मुद्देमाल एकूण 30,58,500 रुपयाचा हा आपण आज हस्तगत केलेला आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये आम्ही संपूर्ण आपल्या टीम, SDPO, additional SP सगळे याच्यामध्ये लक्ष देऊन लागले होते आणि त्यामुळे हे दोन्ही गुन्हे आज रोजी आपल्याकडे ओपन झालेले आहेत. आणि आशा आहे की पहिला जो आपल्याला गुन्हा सांगितला त्याच्यामध्ये सुद्धा आपली 100% रिकव्हरी होईल.